नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि आपण इथे बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज आपल्याला ओपनिंग जे झालं हे गॅप डाऊन ओपनिंग झालं. त्यापूर्वी आपण बघूया की काल आपण कोणत्या इम्पॉर्टंट लेवल दिलेल्या होत्या. आपण काल वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती. ही लेवल होती शेहेचाळीस हजार सातशे पंचवीसची. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण ही लेवल दिलेली होती. ही लेवल कोणती होती तर शेहेचाळीस हजार चारशे एकोणनव्वदची. म्हणजे आपण असं समजलं होतं की शेहेचाळीस हजार पाचशेची लेवल आहे. म्हणजे खालच्या बाजूला शेहेचाळीस हजार पाचशे, वरच्या बाजूला शेहेचाळीस हजार सातशे पंचवीस असं आपल्या दोन इम्पॉर्टंट लेवल होत्या. आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. जनरली हे आता तुम्हाला सगळ्यांना पाठ झालं असेल की गॅप डाऊन ओपन झालं तर एक बाउन्स येण्याची शक्यता असते आणि हा बाउन्स कुठपर्यंत येतो, आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियामध्ये झालेलं आहे त्या एरियापर्यंत येऊ शकतो. जर समजा आज गॅप अप ओपन झालं असतं आणि जर गॅप अप ओपनिंग नंतर काय होतं, आपल्याला एक सेलिंग बघायला मिळतं. तर सेलिंग कुठपर्यंत येतं, आदल्या दिवशीचं क्लोजिंग झालं त्या एरियामध्ये येऊन एक आपल्याला बाउन्स बघायला मिळतो. गॅप डाऊन ओपनिंग झाल्यामुळे काय झालं, एक बाउन्स आला ह्या एरियामध्ये येऊन पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालेलं बघायला मिळालं. तर हे आता तुम्हाला इतके वर्ष इतके दिवस आपण हे दररोज विश्लेषणाचे व्हिडिओ बघतोय, त्यामुळे जे सदस्य नियमित बघतात त्यांना आता हा हे जे काय फिनॉमिनन आहे किंवा हे जे काय आपल्याला इथे चित्र तयार झालेलं आहे हे आता तुम्हाला पाठ झालं असेल. त्यानंतर काय झालं, एक सेलिंग आलं आणि आपल्याला कन्फर्मेशन झालं की आज आपण खालच्या दिशेनं जाणार आहे आणि ह्या कॅन्डलमध्येच आपल्याला पहिलं टार्गेट सुद्धा अचीव झालं. त्यानंतर इथून खाली आलं, जवळजवळ आपण दुसऱ्या टार्गेटपर्यंत पोहोचलो. त्यानंतर एक बाउन्स आला आणि मग बराच काळ बँक निफ्टी आपल्याला लक्षात येईल की आपली खालची जी इम्पॉर्टंट लेवल आहे म्हणजे शेहेचाळीस हजार पाचशेची ही लेवल आणि आपलं पहिलं जे टार्गेट आहे शेहेचाळीस हजार चारशे याच्यामध्ये खूप वेळ आपल्याला अडकलेलं बघायला मिळालं, साईडवेज झालं. त्यानंतर काय झालं, त्यानंतर आपल्या लक्षात येईल की इथून पुन्हा एकदा सेलिंग झालं आणि आपण दुसरं टार्गेट आहे ते सुद्धा अचीव केलं आणि त्याच्यानंतर पुन्हा एक बाउन्स आला, पुन्हा सेलिंग आलं. म्हणजे आपल्या लक्षात येईल की आज दिवसभर बँक निफ्टीमध्ये तसं बघायला गेलं तर साईडवेज मुवमेंट झाली. निफ्टीमध्ये मात्र आपल्याला डायरेक्शनल मुवमेंट बघायला मिळाली. बँक निफ्टीमध्ये आज आपल्याला साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली. आता बँक निफ्टीमध्ये उद्या आपल्याला माहिती आहे की ऑप्शन एक्सपायरी आहे, तर त्यामुळे कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे आता आपण समजून घेणार आहोत. तर त्यापूर्वी एकदा चेक करूया की आजचा आपला, आता हे सर्व काढून टाकतोय मी, आणि हा चार्ट आता आपल्याला डेली टाइम फ्रेममध्ये कशा प्रकारे दिसतोय, म्हणजे आपल्याला काय करता येईल, उद्याचं विश्लेषण करता येईल. तर मी इथे तुम्हाला एक गोष्ट मागच्या काही दिवसांपासून वारंवार सांगत होतो की आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की लोअर हाईज बनतायत. जे सदस्य नियमित व्हिडिओ बघतात त्यांना हे लक्षात आलं असेल की कंटिन्युअस जर तुम्ही इथनं बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की लोअर हाईज बनतायत, म्हणजे हाय आपल्याला दररोज खाली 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 जाताना दिसतोय. तसाच लो सुद्धा आपल्याला दररोज खाली जाताना दिसत होता, फक्त आज त्याला एक्सेप्शन झालंय आणि आज आपण लो थोडासा वर बनवलेला आहे. तर आता इथनं रिव्हर्सल होतं का हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. याचा अर्थ लगेच रिव्हर्सल होईल का? नाही. रिव्हर्सल होण्यासाठी मी काय सांगितलं होतं की आदल्या दिवशीचा हाय जो आहे तो ब्रेक करून त्याच्यावर क्लोजिंग झालं पाहिजे. आता आजचा हाय जो आहे हा कुठे आहे, तर आपण शेहेचाळीस हजार सहाशेच्या आसपास आहे. उद्या जर आपल्याला रिव्हर्सलचं एक पहिलं साईन बघायचं असेल तर शेहेचाळीस हजार सहाशेच्या वर आपल्याला क्लोजिंग झालं पाहिजे. याचा अर्थ लगेच रिव्हर्सल होईल आणि तेजी होईल का, असं नाहीये, पण हे पहिलं साईन आहे की ज्याचा अर्थ आपल्याला लक्षात येईल की इथून आपण वर चाललोय. मात्र जर उद्या आजचा जो लो आहे हा ब्रेक होऊन आपण खालच्या बाजूला क्लोज झालो तर मग काय होईल, मग आपल्याला हा जो ट्रेंड खालच्या दिशेनं चालू आहे तो आणखीन खाली जाऊ शकतो आणि आपल्याला हा जो लो बनला होता तर तिथपर्यंत आपण बँक निफ्टीमध्ये जाऊ शकतो. तर हे आपल्याला डेली टाइम फ्रेमवरनं ॲनालिसिस लक्षात आलेलं आहे. तर हे झालं आपल्याला आज काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं हे थोडक्यात आपण लेवल्स समजून घेतल्या. आता आपण काय करूया, उद्या काय होऊ शकतं हे समजून घेऊया. त्याच्यासाठी आपल्याला ज्या इम्पॉर्टंट लेवल आपण घेतलेल्या आहेत तर वरच्या बाजूला आपण काय केलंय, हा शेवटचा जो स्विंग हाय होता त्याचा आपण टॉप घेतलेला आहे वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून. ही लेवल कोणती आहे तर शेहेचाळीस हजार चारशे चौसष्टच्या आसपास आहे. आपण शेहेचाळीस हजार चारशे पन्नास आहे असं समजणार आहे. खालच्या बाजूला आपण ही इम्पॉर्टंट लेवल घेतलेली आहे. ही लेवल कुठे आहे तर शेहेचाळीस हजार दोनशे त्रेसष्टच्या आसपास आहे. आपण शेहेचाळीस हजार दोनशे पन्नास आहे असं समजणार आहे. शेहेचाळीस हजार दोनशे पन्नास ही आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल समजतोय, शेहेचाळीस हजार चारशे पन्नास ही वरच्या बाजूची. दोनशे पॉईंटचा डिफरन्स आहे, सेंटर लाईन घेण्याची गरज नाही. आता ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, तुम्हाला लक्षात येईल फ्लो काय दिसतोय आपल्याला, खालच्या दिशेनं जाताना दिसतोय.
तर त्याच्यामुळे जर उद्या इथे फ्लॅट किंवा थोडंसं गॅप अप, थोडंसं गॅप डाऊन या एरियामध्ये कुठेही ओपन झालं आणि जर समजा खाली जात असताना शेहेचाळीस हजार दोनशे पन्नासची लेवल जर ब्रेक झाली तर आपल्याला काय होऊ शकतं, मग आणखीन कंटिन्यू खालच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळू शकते. शेहेचाळीस हजार एकशे पन्नास हे पहिलं टार्गेट येऊ शकतं, शेहेचाळीस हजार पन्नास हे दुसरं टार्गेट येऊ शकतं. साधारणपणे शेहेचाळीस हजारच्या आसपास आपल्याला काय होऊ शकतं, एकदा सपोर्ट घेतला जाऊ शकतो आणि इथनं एक बाउन्स सुद्धा येऊ शकतो. आणि जर हा बाउन्स आपल्याला आल्यानंतर पुन्हा खाली जात असेल तर मग आपलं शेवटचे जे टार्गेट आहे शेहेचाळीस हजार नऊशे पन्नास हे आपल्याला बघायला मिळू शकतं. तर हे झालं आपल्याला कशा पद्धतीनं जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर काय होऊ शकतं. जर फ्लॅट ओपन झालं आणि वर जात असू, वर जात असताना शेहेचाळीस हजार चारशे पन्नास ही लेवल आपल्याला वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाली पाहिजे आणि त्याच्या आसपासच तुमच्या लक्षात येईल की शेहेचाळीस हजार पाचशे पण आहे. जर ह्या दोन लेवल ब्रेक झाल्या आणि वर आपण ब्रेकआउट दिलं तर मग काय होऊ शकतं, शेहेचाळीस हजार पाचशे पन्नास, मग एक शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. शेहेचाळीस हजार पाचशे पन्नास, शेहेचाळीस हजार सहाशे पन्नास आणि शेहेचाळीस हजार सातशे पन्नास अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. <clears throat> बाकी गॅप डाऊन ओपन झालं, गॅप अप ओपन झालं तर मी आत्ता मगाशीच व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलंय कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते. समजा आपल्याला गॅप अप ओपन झालं आणि खाली येत असेल तर इथून एक बाउन्स येणार आणि त्याच्यानंतर मग काय प्राइस ऍक्शन होईल, पुन्हा खाली जायला लागलं तर आपल्याला खालच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळू शकते. थोडंसं खाली येऊन पुन्हा वर जायला लागलं, डब्ल्यू पॅटर्न बनवला तर वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे आपल्याला बघणं इंटरेस्टिंग असणार आहे की कशा पद्धतीनं आपल्याला ओपनिंग होतं आणि ओपनिंग नंतर पहिली मुवमेंट काय होते, त्याच्यावर मग पुढच्या सर्व गोष्टी अवलंबून असणार आहेत. पण जर आपण निफ्टी बघितलं तर निफ्टीनं आपल्याला एक मेजर लेवलचा ब्रेकआउट दिलेला आहे खालच्या बाजूनं, तर त्याच्यामुळे बँक निफ्टीनं जर समजा त्याला फॉलो करायचं ठरवलं तर उद्या निफ्टी कदाचित बँक निफ्टीला घेऊन खाली जाईल किंवा आपल्याला उद्या एक्सपायरी असल्यामुळे उलटं चित्र सुद्धा बघायला मिळू शकतं, बँक निफ्टी निफ्टीला घेऊन वर येऊ शकते. तर हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर आता आपण हे झालं प्राइस ऍक्शननुसार आपल्याला कोणकोणत्या लेवल मिळत आहेत. आता आपण थोडंसं ओपन इंटरेस्ट अनालिसिस करूया. त्यासाठी मी ओ आयचा चार्ट इथे लावतोय आणि ह्याच्यामध्ये मी काय केलंय, ओपन इंटरेस्टचा फक्त उद्या एक्सपायरीचाच डेटा मी इथे घेतलेला आहे, पुढच्या एक्सपायरीचा डेटा मी काढून टाकलेला आहे. तर ओपन इंटरेस्टमध्ये आपल्याला काय दिसतंय बघा, शेहेचाळीस हजार पाचशेला हायेस्ट ओपन इंटरेस्ट आहे, म्हणजे रेझिस्टन्स आहे. शेहेचाळीस हजार पाचशे ह्या लेवलला सर्वात मोठा रेझिस्टन्स आहे. तुम्ही इथे जर बघितलं तर तुम्हाला दिसतंय हा जो लाल स्तंभ आहे हा आपल्याला सर्वात मोठा आहे, एवढा लाल स्तंभ आपल्याला कुठेच दिसत नाहीये. तर त्याच्यामुळे शेहेचाळीस हजार पाचशे ही रेझिस्टन्स लेवल आहे आणि म्हणून मी म्हणत होतो की शेहेचाळीस हजार चारशे पन्नास किंवा शेहेचाळीस हजार पाचशे च्या वर जर आपण उद्या टिकलो, गॅप अप ओपन झालं आणि वरच्या दिशेनं जायला लागलं तर आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं. कारण ज्यांनी ज्यांनी ह्या शॉर्ट पोझिशन बनवलेल्या आहेत कॉल राईट करून ठेवलेले आहेत, त्यांना लॉसेस व्हायला लागतील, त्यांचं प्रॉफिट कमी व्हायला लागेल, त्यांना आपल्या पोझिशन सोडाव्या लागतील आणि त्याच्यामुळे मार्केट आणखीन वर जाऊ शकतं शॉर्ट कव्हरिंगमुळे. खाली सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की शेहेचाळीस चारशेला सुद्धा आपण इथे घेऊया, शेहेचाळीस चारशेला सुद्धा आपल्याला कॉलचाच राय कॉल रायटिंगच झालेलं दिसतंय. म्हणजे इथून जर शेहेचाळीस पाचशेला जायला लागलं तर शेहेचाळीस पाचशेचं तर आपल्याला शॉर्ट कव्हरिंग होईलच, शेहेचाळीस चारशेला पण आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं. शेहेचाळीस तीनशेला अर्थात आपल्याला फिफ्टी फिफ्टी आहे असं आपण म्हणू शकतो की इथे थोडासा सपोर्ट जास्त आहे, थोडासा रेझिस्टन्स कमी आहे, पण फिफ्टी फिफ्टी आहे आणि त्याच्या खाली गेलं तर आपल्याला मग सपोर्ट आहे. हायेस्ट सपोर्ट कुठे दिसतोय आपल्याला? हायेस्ट सपोर्ट दिसतोय शेहेचाळीस हजारला. शेहेचाळीस हजारचा जो सपोर्ट आहे एवढा मोठा हिरवा स्तंभ आपल्याला या संपूर्ण स्क्रीनवर दिसत नाहीये, तर त्याच्यामुळे शेहेचाळीस हजारला सपोर्ट दिसतोय, शेहेचाळीस पाचशेला रेझिस्टन्स दिसतोय. खाली येणार असेल तर लॉंग अनवाइंडिंग होताना बघायला मिळेल. आता लॉंग अनवाइंडिंग दिसतं कसं ते मी तुम्हाला इथे दाखवतोय. आज सकाळी आपल्याला चेंज इन ओपन इंटरेस्टचा आजचा जर चार्ट बघितला तर आपल्याला लॉंग अनवाइंडिंग झालेलं दिसेल. इथे तुम्हाला दिसतंय बघा, म्हणजे ह्या बाजूला जर बघितलं तर निगेटिव्ह साईडला आपल्याला हिरवे स्तंभ तयार झालेले दिसत आहेत, हे लॉंग अनवाइंडिंग आहे. इकडे ह्या बाजूला पोझिशन तयार झाली तर आपल्याला काय असतं, लॉंग पोझिशन तयार झाली हिरव्या स्तंभाची, आणि हिरवा स्तंभ जर ह्या बाजूला तयार झाला तर लॉंग अनवाइंडिंग, लोकांनी पोझिशन मार्केट खाली यायला लागल्यामुळे वरचं जे काही आपल्याला पुट रायटिंग केलेलं होतं त्यातनं बाहेर पडले, त्यामुळे आपल्याला ते निगेटिव्ह साईडला दिसते. तर ह्या पद्धतीनं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तेजी झाली तर इकडच्या साईडला लाल स्तंभ दिसतील आपल्याला आणि मग आपण ओळखू शकतो की शॉर्ट कव्हरिंग होतीये म्हणून. तर हे झालं आज आपल्याला मार्केटमध्ये कशा पद्धतीनं मुवमेंट झाली आणि उद्या काय होऊ शकतं हे आपण प्राइस ॲक्शनच्या सहाय्यानं पण बघितलं आणि डेटा ॲनालिसिसच्या सहाय्यानं पण बघितलं. तर ह्या सर्व गोष्टी लक्षात घेतल्यानंतर आता आपण पुढे जाणार आहे आणि आपला जो पुढचा इंडेक्स आहे तर त्याचा आपण आता चार्ट बघायला सुरुवात करणार आहे. पुढचा इंडेक्स आपला जो आहे हा निफ्टी आहे. मी मागचे अनेक दिवस निफ्टीच्या बाबतीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगत होतो. ती गोष्ट अशी आहे की आपल्याला ही लेवल महत्त्वाची होती. ही लेवल कोणती होती? एकवीस हजार नऊशेची. बावीस हजार तर तोडले आपण, पण साधारणपणे आता तुम्हाला लक्षात येईल बघा, मी मुद्दाम इथे काढून दाखवतो, ही बावीस हजारची लेवल आहे. ओके, काय होत होतं, बावीस हजार तोडून आपण खाली जात होतो पण वर येत होतो, खाली जात होतो वर येत होतो. इथे सुद्धा बघा, म्हणजे ह्या प्रत्येक ठिकाणी तुम्हाला काय लक्षात येईल, खाली आलंय वर गेलंय. इथे सुद्धा लक्षात येईल खाली आलं वर गेलं. इथे सुद्धा प्रत्येक वेळेला तुमच्या लक्षात येईल की खाली येत होतो वर जात होतो. म्हणजे एकवीस हजार नऊशे ते बावीस हजार ही सपोर्ट झोन तयार झालेला होता निफ्टीसाठी आणि आपल्याला ज्या वेळेला तो ब्रेक होईल त्यावेळेला आपल्याला खालच्या दिशेचं जी दरवाजे आहेत ते ओपन होतील आणि मुवमेंट मग खालच्या दिशेनं जाऊ शकते असं आपल्या लक्षात येत होतं. तर आज ते आपल्याला बघायला मिळालंय. आज अखेर आपण काय केलं, एकवीस नऊशेला घेत असणारा जो सपोर्ट होता तो ब्रेक केला आणि एकवीस नऊशेच्या खाली आपण क्लोजिंग दिलेलं आहे. तर ही गोष्ट आता लक्षात घ्यायची, म्हणजे आपल्याला थोडंसं चित्र जे आहे ते आणखीन बेरिश दिसायला लागले. इथे तुम्ही बघू शकता दोन तीन दिवस आपल्याला एक हे दिसत होतं, ट्रायंगल पॅटर्न तयार होताना दिसत होता, मात्र तो आता ब्रेक झालेला आहे आणि आपण खालच्या दिशेनं मुवमेंट चालू केलेली आहे. तर हे झालं आपल्याला डेली टाइम फ्रेमवर निफ्टीचा चार्ट काय सांगायचा प्रयत्न करतोय. आता आपण बघूया पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये उद्यासाठीच्या महत्त्वाच्या आपल्या लेवल्स कोणकोणते आहेत. तर उद्याच्या उद्यासाठीच्या महत्त्वाच्या लेवल्स मी ऑलरेडी इथे काढलेले आहेत, तर तुम्हाला आता त्या लेवल्स दाखवतोय आणि कशा पद्धतीनं निफ्टीमध्ये उद्या मुवमेंट होऊ शकते ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. तर थोडासा चार्ट ऍडजस्ट करतोय म्हणजे तुम्हाला सर्व लेवल्स दिसायला लागतील. ओके, तर इथे एक गोष्ट लक्षात घ्या की वरच्या बाजूला आपण ही लेवल घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे तर एकवीस हजार आठशे पन्नासची लेवल आहे. खालच्या बाजूला आपण कोणती लेवल घेतली आहे तर ही लेवल घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे तर एकवीस हजार आठशेची आहे. आपल्याला बघायचं काय आहे की एकवीस हजार आठशे पन्नासच्या वर आपल्याला ब्रेकआउट येतंय की एकवीस हजार आठशेच्या खाली ब्रेकआउट येतंय. ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल आपल्याला त्या दिशेनं मोठी मुवमेंट होऊ शकते. एक गोष्ट लक्षात ठेवा, सध्या आपल्याला ट्रेंड जो आहे हा डाऊन ट्रेंड आहे. हा कशामुळे आलाय तर आपल्याला आज निफ्टी एवढं खाली का आलं, बँक निफ्टी एवढं खाली न येता निफ्टी का खाली आलं, तर टी सी एस मध्ये जेव्हा मी टी सी एसचा चार्ट कव्हर करणार आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की टी सी एस मध्ये एक मोठी घडामोड झाली आणि टी सी एस आपल्याला मार्केटमध्ये खालच्या बाजूला येताना दिसला आणि त्यामुळे निफ्टी आपल्याला खाली येताना दिसलेला आहे. तर आता जर समजा ट्रेंड काय दिसतोय, डाऊन ट्रेंड दिसतोय, त्यामुळे जर एकवीस आठशेची लेवल ब्रेक केली तर खाली येताना आपल्याला एकवीस हजार सातशे पन्नास, एकवीस हजार सातशे, एकवीस हजार सहाशे पन्नास अशा तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. जर काही कारणामुळे आपल्याला इथून वर जाऊन ब्रेकआउट आला एकवीस आठशे पन्नासच्या वर आणि आपण टिकलो तर मग शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकतं आणि मग आपण पुन्हा एकवीस हजार नऊशे, एकवीस हजार नऊशे पन्नास आणि जास्तीत जास्त बावीस हजार पर्यंत वर जाऊ शकतो, कारण बावीस हजार ही लेवल आता काय झाली आपल्याला रेझिस्टन्स झालेली आहे. तर त्यामुळे तिथपर्यंत आपल्याला जास्तीत जास्त निफ्टीचं मुवमेंट होताना बघायला मिळू शकते. तर हा झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्या दोन इंडेक्सचं मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवतोय, त्याच्यामधले इम्पॉर्टंट लेवल लक्षात घ्या आणि टार्गेट लेवल लक्षात घ्या. तुम्ही ह्या दोन इंडेक्स प्रमाणेच त्या ह्या दोन इंडेक्समध्ये सुद्धा अनालिसिस करू शकता. हा झाला फिन निफ्टीचा चार्ट. फिन निफ्टीमध्ये आज वीकली ऑप्शन एक्सपायरी होती, तुम्ही बघू शकता अगदी साईडवेज झालेली आहे. त्यामुळे उद्या ज्या दिशेनं मुवमेंट येईल त्या दिशेनं आपल्याला काय होऊ शकतं, एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. आज अगदी साईडवेज ऑप्शन सेलरची एक्सपायरी होती, तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये फारशी मुवमेंट आपल्याला बघायलाच मिळाली नाही. तर हे झालं फिन निफ्टीचा चार्ट. आता आपण निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट सुद्धा बघूया, म्हणजे आपलं इंडेक्स अनालिसिस पूर्ण होईल. इथे मी निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये आपल्याला चार्ट दाखवतोय. सध्या मिड कॅप स्मॉल कॅप या इंडेक्समध्ये आपल्याला मोठं सेलिंग बघायला मिळतंय आणि तेच आपल्याला आज मिड कॅपमध्ये सुद्धा बघायला मिळालं. आता इथे मी तुम्हाला सर्व इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व गोष्टी तुम्हाला इथे काढून दाखवलेल्या आहेत. तुम्ही काय करू शकता, तुम्हाला पाहिजे असेल तर याचं स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर हे झालं इंडेक्स अनालिसिस, ज्याच्यामध्ये आपण चारही इंडेक्स कव्हर केले. आता थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपली टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करूया. झूम लेवल थोड्याशा ऍडजस्ट करून घेऊया, म्हणजे आपल्याला चार्ट व्यवस्थित दिसेल. आणि त्यानंतर मी तुमच्यासाठी काढलेले जे स्टॉक आहेत ते एकत्रित करून तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. आता ह्याच्यामध्ये काय झालंय की आपल्याला काही, अ, कालचे स्टॉक सुद्धा तसेच राहिले, तर त्याच्यामुळे आपण थोडंसं शोधून काढूया. तर इथे मी पहिला स्टॉक जो तुमच्यासाठी घेतलाय तो आहे B P C L. B P C L या स्टॉकमध्ये आपण बघू शकतो की स्ट्रेट फॉरवर्ड आपल्याला सेलिंग बघायला मिळते. ओके, मध्ये मध्ये थोडंसं तेजी येते, थोडी तेजी येते, परत सेलिंग होते, परत थोडं वर आलं, परत आता खाली जाते. आता आपल्याला हा जो एक म्हणजे बी पी सी एलचा स्टॉक मी आज पुन्हा का घेतलाय, तर आपण ह्या दिवशी सुद्धा हा स्टॉक घेतलेला होता. इथे मी दाखवलेलं होतं की ही कॅन्डल ज्या दिवशी बनली होती त्या दिवशी आपण रेड कॅन्डल हा स्टॉक कव्हर केलेला होता. त्यानंतर काय झालं, एक बाउन्स आला. स्टॉकमध्ये असं बऱ्याच वेळेला बघायला मिळतं, ब्रेकआउट ज्या दिवशी आपल्याला अपेक्षित असतो त्या दिवशी येत नाही, त्या दिवशी थोडासा आपल्याला बाउन्स बघायला मिळाला, त्यानंतर तो ब्रेकआउट आला आणि आपण हे, हे टार्गेट बनवलं, म्हणजे हे टार्गेट जे आपण ठरवलं होतं ते टार्गेट आलं, पुन्हा एक बाउन्स आला आणि आता पुन्हा खाली जाते. तर अशा वेळेला एन शेप ब्रेकआउट आहे हा, खाली आलं, वर गेलं, परत खाली येतंय, ते ह्याला एन शेप ब्रेकआउट म्हणतात. आणि हा जर खालच्या दिशेनं जात असेल म्हणजे साधारणपणे पाचशे सत्तावन्नच्या खाली वगैरे क्लोजिंग, म्हणजे पाचशे सत्तावन्नच्या खाली टिकत असेल तर हा स्टॉक आणखीन खाली जाऊ शकतो असं आपल्याला चित्र दिसतंय. पाचशे वीस रुपयापर्यंत म्हणजे ही जी कॅन्डल बनली होती इथपर्यंत आपण जाऊ शकतो. पण जेव्हा असं मोठं टार्गेट असतं तेव्हा ह्याचे दोन किंवा तीन भागामध्ये रूपांतरित करायचं, कन्व्हर्ट करायचं आणि मग टार्गेट्स आपण ठरवू शकतो. तर हा झाला पहिला स्टॉक ज्याचं नाव आहे बी पी सी एल. आपण आता दुसरा स्टॉक बघूया ज्याचं नाव आहे T C S. T C S न आज खरं म्हणजे निफ्टीचा सगळा खेळ जो आहे तो बिघडवून टाकलाय.
टी सी एस आपण बघू शकतो की मागचे अनेक दिवस एका रेंजमध्ये अडकला होता आणि तो वरच्या बाजूच्या रेंजमध्ये अडकला होता. त्यानंतर त्यानं वरच्या बाजूला ब्रेकआउट सुद्धा दिलेलं, म्हणजे मार्केट ओव्हरऑल खाली जात असताना सुद्धा टी सी एस आपल्याला वर जाताना दिसत होता आणि वरच्या दिशेनं ब्रेकआउट देऊन आपण वर जात असल्यामुळे निफ्टी आपल्याला काय होत होतं, जास्त त्याच्यामध्ये सेलिंग बघायला मिळत नव्हतं, कारण टी सी एसचा खूप मोठा वाटा निफ्टीमध्ये आहे. आज काय झालं, आज आपल्याला खूप गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं आणि हे कशामुळे झालं तर टी सी एसचं जी प्रमोटर कंपनी आहे मुख्य टाटा सन्स, त्या कंपनीनं काय केलं, काही हजार कोटी रुपयांचे Shares विकायचं ठरवलं टी सी एसचे आणि त्याच्यामुळे खरं बघायला गेलं तर हे गॅप डाऊन ओपनिंग झालं. ही बातमी आपल्याला काल मार्केट क्लोज झाल्यानंतरच आलेली होती की टाटा सन्स टी सी एसचे Shares ब्लॉक डीलच्या साहाय्यानं विकणार आहे आणि त्याच्यामुळे आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं आणि सेलिंग आलं. या इम्पॉर्टंट लेवलच्या जवळ सपोर्ट घेतलाय. जर टी सी एसमध्ये जनरली एवढा मोठा स्टॉक चार हजार रुपयाचा वगैरे आपण कव्हर करत नाही आपल्या व्हिडिओमध्ये, पण आज तोच चर्चेचा विषय असल्यामुळे कव्हर करतोय. जर इथून खालच्या बाजूला जात असेल तर मग काय होऊ शकतं, टी सी एसमध्ये मेक ऑर ब्रेक आहे, इथनं एक बाउन्स सुद्धा येऊ शकतो किंवा इथनं आपल्याला एक सेलिंग सुद्धा बघायला मिळू शकतं. तर जर समजा खाली जात असेल तर खाली आणखीन मोठी टार्गेट आपल्याला टी सी एसमध्ये बघायला मिळू शकतात. तर हा झाला दुसरा स्टॉक. तिसरा स्टॉक आपण जो बघणार आहे तर तो स्टॉक आहे एक्साइड इंडस्ट्रीजचा. एक्साइडमध्ये आपण मागेपासून ट्रॅक करतोय, एक ट्रेंड लाईन बनवून आपल्याला हा चालला होता, इथे आपल्याला ब्रेकआउट येऊ शकेल. इथे जो आम्ही सांगितलं होतं दोन शक्यता आहेत. ज्यावेळेला ही कॅन्डल ग्रीन कॅन्डल बनली होती त्यावेळेलाच आपण बघितलं होतं की एक तर ब्रेकआउट येईल किंवा ब्रेकआउट फेल होईल. तुम्ही बघू शकता ब्रेकआउट फेल झालं आणि दोन्ही वेळेला मोठी मुवमेंट बघायला मिळते. तुम्ही बघू शकता इतके दिवस हळूहळू मुवमेंट होत होती, इथे आल्यावर एकदम मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली आणि हा जो आपल्याला ट्रायंगल पॅटर्न होता त्याचा ब्रेकआउट आला. ब्रेकआउट आल्यानंतर नेहमीच लक्षात ठेवा, ब्रेकआउट आला, पुन्हा लेवल टेस्ट करायला आपण वर गेलो, पुन्हा आपण खाली येतोय, म्हणजे आता एन शेप ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळू शकतो. आपण इथे लक्षात घ्यायचं आहे की साधारणपणे दोनशे चौऱ्याण्णवच्या आसपास ही आपल्याला लेवल आहे, दोनशे चौऱ्याण्णव दोनशे पंच्याण्णवच्या आसपास ही लेवल आहे. जर त्याच्या खाली आपल्याला एक्साइड इंडस्ट्रीजमध्ये किंमत टिकत असेल तर येणाऱ्या काळामध्ये याच्यामध्ये आणखीन सेलिंग कंटिन्यू होताना आपल्याला बघायला मिळू शकतं. हे झाले आपले तीन स्टॉक. आता आपला चौथा जो स्टॉक आहे तो आहे टोरंट पॉवर. हे तीन आपल्याला मंदीचे होते, टोरंट पॉवर हा आपल्याला तेजीचा स्टॉक आहे. आणि हा तेजीचा काय आहे तर मागचे अनेक दिवस आपण बघू शकतो की ही लेवल जी आहे ही आपल्याला ब्रेक होत नव्हती, ह्याच्यावर क्लोजिंग येत नव्हतं. ही लेवल कोणती होती तर बाराशे दहाच्या आसपासची लेवल होती. आज अखेर आपल्याला ह्याच्यावर आपण क्लोजिंग दिलेलं आहे आणि जवळजवळ हा जो हाय बनला होता त्या हायपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. उद्या जर फ्लॅट ओपन झालं आणि हा हाय बनलाय ह्याच्यावर आपण टिकायला लागलो तर हा स्टॉक हळूहळू तेराशे, तेराशे पंचवीस, तेराशे पन्नास ह्या दिशेनं टोरंट पॉवर या स्टॉकमध्ये आणखीन तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झाले आपले स्टॉक ज्याचं विश्लेषण आज आपण केलं. तर चार इंडेक्स बरोबर आपण चार स्टॉकचं सुद्धा विश्लेषण केलं. आजचा हा व्हिडिओमध्ये केलेलं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.